कौलाव राधानगरी तालुक्यातील एक शांत गाव, परंतु इथे अतिशय धक्कादायक दुपारी घटना घडली की सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. अशी घटना तुम्ही आजपर्यंत बघितली नसेल. सतत खोदण्याचा आवाज त्या रूममधून येत होता. मग पुढे जे घडलं, जे सर्वांना दिसलं, अक्षरशः सर्व गावकऱ्यांना धक्का बसला. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही घटना आता आपण संपूर्ण बघणार आहोत. आता दुपारी शेतीत कामं झाल्यावर बहुतेक लोक घरी परतले होते. वाऱ्याने झाडांच्या पानावरून धूळ उडत होती. गावातल्या मुख्य रस्त्यालगत शरद धर्मा माने यांचं जुनं पण व्यवस्थित बांधलेलं घर होतं. मंगळवारची ती संध्याकाळ अगदी नेहमीसारखी वाटत होती, पण ती गावच्या इतिहासात कायमची नोंद करून गेली. आता 7 वाजण्याच्या सुमारास सरपंच रामचंद्र गावच्या चावडीकडून घरी जात होते. अचानक त्यांची नजर माने यांच्या घराजवळ थांबलेल्या 2 ते 3 अनोळखी लोकांवर गेली होती. त्यांच्या अंगावर विचित्र रंगाचे कपडे, गळ्यात माळा आणि हातात काही थैल्या होत्या. त्यांना पाहताच कुंभार यांच्या मनात संशय आला. म्हणजे गावचे जे सरपंच होते कुंभार, हे त्यांच्या मनात संशय आला की हे नक्की कोण आहेत आणि मानेच्या घरी काय करतात, असा संशय त्यांना आला. आणि मग पुढे घडली ती धक्कादायक घटना. अशी घटना की तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल आणि संपूर्ण महाराष्ट्राला लाजवेल आणि संपूर्ण महाराष्ट्र लोकांच्या पायाखालची जमीन सरकेल अशी घटना घडलेली आहे. 7 वाजण्याच्या सुमारास सरपंच रामचंद्र कुंभार यांच्या चावडीकडून घरी जात होते आणि त्यांची नजर अचानक माने यांच्या घराजवळ थांबलेले 2 ते 3 अनोळखी लोकांवर पडली आणि हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते पुढे आलं. मग थोडं पुढे गेले आणि घराच्या आतून मंद आवाज ऐकू येऊ लागला. काही खोदण्याचा सुद्धा आवाज त्यांच्या कानी येऊ लागला आणि अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली की यांच्या घरातून खोदण्याचा आवाज का येत आहे असं त्यांना वाटलं. आता कुंभार यांनी ताबडतोब पोलीस पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि अजून एक निर्मूलन समितीचे कार्यकर्ते यांना कळवलं. काहीतरी बिनसलंय. ते म्हणाले, आपण लगेच पाहायला जाऊया. थोड्याच वेळात काही लोक जमले. माजी उपसरपंच, त्यानंतर अजित, पोलीस पाटील, त्यानंतर 2 ते 3 तरुण, सगळे थोड्या भीतीने ठाम पावलांनी मागे माने यांच्या घराकडे गेले. आता घरातलं दृश्य अतिशय भयानक होतं आणि तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल असं ते दृश्य होतं. दरवाजा किंचित उघडा होता. आत पाऊल टाकता सगळ्यांचे पाय थबकले. अंगणाच्या मध्यभागी चटई पसरलेली होती. त्यावर केळीची पानं, हळदी कुंकू, गुलाल, सुपारी, विडे आणि काही लिंबे ठेवण्यात आली होती. मग त्या सगळ्यावर मंद दिव्याचा प्रकाश पडत होता. आता सर्वांना धक्का बसला आणि त्यानंतर मग मध्यभागी चंद्रकांत नावाचा जो माणूस बसला होता गळ्यात वेगवेगळ्या माळा, मण्यांच्या माळा, कपाळावर तांबडं कुंकू आणि हातात रुद्राक्ष माळ. त्याच्या शेजारी शरद हा बसला होता. धुमाळ मंद आवाजात काही मंत्र म्हणत होता. त्याचा आवाज वातावरणात गूढता पसरवत होता. हे काय सुरू आहे? कुंभार यांनी विचारलं. चंद्रकांतने थोडक्यात उत्तर दिलं, साधी पूजा आहे, गावच्या कल्याणासाठी ही पूजा आहे म्हणून, असं त्याने उत्तर दिलं होतं. परंतु त्याच्या मनात काहीतरी वेगळंच कांड चालू होतं. त्यावर धुमाळ हसला. गुप्तदानाचं स्थान आहे हे, संतोष लोहारला इथे धन मिळणार आहे, देव सांगतोय, असं तो म्हणाला. हे ऐकून सगळे थक्क झाले. दरवाजाजवळ उभे असलेल्या आशिषने अचानक आवाज वाढवला, इथून निघून जा सगळे, नाही तर बरं होणार नाही. क्षणात वातावरण तणावपूर्ण झालं. पोलीस पाटील सावंत पुढे झाले. धमकी देतोस काय? काय अघोरी प्रथा सुरू केली आहेस? याचा हिशोब लागेल, असं ते म्हणाले होते. लोक आता आत शिरले आणि त्यांनी देवघरासमोर पाहिलं. अंदाजे 4 फूट खोल खड्डा होता. बाजूला उकरलेली माती होती. चारही बाजूंना लिंब आणि विडे. काहीतरी दबक्या आवाजात चाललेलं काम हे त्यांना दिसलं होतं. आता दबक्या आवाजात चाललेलं काम थांबलं होतं. इथे काय पुरलं जाणार होतं? अजित यांनी विचारले. गुप्तधन म्हणे, संतोष लोहार पुटपुटला. कुंभार यांनी पोलिसांना फोन केला. काही वेळात राधानगरी पोलीस ठाण्याची गाडी आली. अधिकारी घरात आले आणि सगळं पाहून चौकशी केली. ही पूजा नव्हे, अघोरी कृत्य आहे, एका अधिकाऱ्याने म्हणत पुरावे जप्त केले. माने, धुमाळ, लोहार आणि चव्हाण या तिघांना ताब्यात घेतलं. गावात मात्र तोपर्यंत बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. लोक घराबाहेर आले. काहींनी मोबाईलवर फोटो काढले. काहींच्या चेहऱ्यावर भीती, तर काहींच्या नजरेत संताप होता. आपल्या गावात असंच घडू शकतं हेच विश्वासात बसत नाही, एका वृद्धाने म्हणालं. मग सकाळी शाळेच्या मुलांपासून ते शेतकरी सगळ्यांच्याच मध्ये एक चर्चा. मानेच्या घरात अघोरी प्रथा उघडकीस. गावात अंधश्रद्धा निर्मूलन समितीची बैठक झाली. सरपंच कुंभार म्हणाले, ही घटना आपल्याला जग जागं करून देणारी आहे. जोपर्यंत आपण अंधश्रद्धेला विरोध करत नाही, तोपर्यंत अशा घटना थांबणार नाहीत. पुढे गावात जनजागृती मोहीम राबवली गेली. तरुणांनी ठरवलं, गावात पुन्हा कोणी असं करणार नाही, आपण पहिल्यांदाच असा आवाज उठवूया. शरद मानेला नंतर पश्चाताप झाला. त्याने पोलीस चौकशीत सांगितलं, मी फसवला गेलो होतो. माझ्या घरात संपत्ती मिळेल असं सांगून त्यांनी मला तयार केलं. मग गावात ही घटना जी घडली होती, एक मोठं धाडसीच घटना होती आणि ती घटना गावासाठी एक मोठा धडाच ठरवून गेली. लोक आता एखादा चमत्कार ऐकले की विचार करतात, हे खरंच शक्य आहे का? कारण संपूर्ण गावाला धडा शिकवून देणारी घटना त्यांच्यासोबत घडली होती. अक्षरशः मग त्या खोलीमध्ये जे काही दिसलं होतं, काही लोकांच्या पायाखालची जमीन सरकली होती की गावातील एक व्यक्ती असंही करू शकतो का?
जेव्हा काही लोकांनी दरवाजा किंचित उघडा केला आणि त्यानंतर आत पाऊल टाकताच सगळ्यांचे पाय थबकले होते. अंगणाच्या मध्यभागी चटई पसरलेली होती आणि त्यावर केळीची पानं, हळद, कुंकू, गुलाल, सुपारी, विडे आणि काही लिंबे ठेवलेली होती. त्या सगळ्यावर मंद दिव्याचा प्रकाश पडत होता आणि मध्यभागी चंद्रकांत नावाचा जो माणूस होता तो बसला होता. गळ्यात वेगवेगळ्या मण्यांच्या माळा, कपाळावर तांबडं कुंकू आणि हातात रुद्राक्ष माळ. त्यांच्या शेजारी शरद माने शांत बसला होता. त्यानंतर धुमाळ मंद आवाजात काहीतरी मंत्र म्हणत होता. त्याचा आवाज वातावरणात गूढता गूढता पसरत होता. हे काय सुरू आहे? कुंभार याने विचारलं होतं. मग चंद्रकांतने उत्तर दिलं की साधी पूजा आहे गावच्या कल्याणासाठी. पण ही पूजा अशी का? लिंबे, लिंबू, त्यानंतर विडे आणि खडा? अजित पाटीलांनी विचारलं होतं. त्यावर धुमाळ हसला, गुप्तधनाचं स्थान आहे हे. संतोष लोहारला इथे धन मिळणार आहे, देव सांगतोय. ते ऐकून सगळे थक्क झाले. दरवाजाजवळ उभे असलेल्या आशिष चव्हाणने अचानक आवाज चढवला, इथून निघून जा सगळे, नाहीतर बरं होणार नाही. क्षणात मग वातावरण तणावपूर्ण झालं होतं. त्यानंतर मग पोलीस पाटील सावंत पुढे आले, धमकी देतोस काय? गावात काय अघोरी प्रथा सुरू केली आहे? मग ते संपूर्ण प्रकरण जे आहे ते समोर आलेलं आहे. अंदाजे 4 ते 5 फूट खोल खड्डा होता. बाजूला उकरलेली माती, चारही बाजूंना लिंब आणि विडे. काहीतरी दबक्या आवाजात चाललेलं काम थांबलं होतं. आणि त्यानंतर मग अंधश्रद्धा निर्मूलन संस्था तिथे पथक जे होतं ते दाखल झालं आणि अक्षरशः त्या तिघांना जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. नक्की गुप्तधनच ते शोधत होते का, का कुणासोबत त्यांना काय करायचं होतं? हा सगळा प्रकार जो आहे तो लवकरच समोर येणार आहे. कारण की कुंभार यांनी पोलिसांना फोन केला आणि काही वेळातच राधानगरी पोलीस ठाण्याची गाडी तिथे आली आणि घरात आले आणि सगळं पाहून चौकशी सुरू केली. आणि त्यानंतर माने, धुमाळ, लोहार आणि चव्हाण यांना तिथेच ताब्यात घेण्यात आलं. गावात मात्र तोपर्यंत बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. लोक घराबाहेर आले, काहींनी मोबाईलवर फोटो काढले, काहींच्या चेहऱ्यावर भीती तर काहींच्या नजरेत संताप होता. तर असं हे संपूर्ण प्रकरण आहे. आज जरी आपला भारत देश किती जरी पुढे गेला असला तरी अशा गोष्टीत मात्र अजूनही मागेच आहे. म्हणजे अशा गोष्टींवर लोक अजूनही विश्वास ठेवतात. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.